नमस्कार, मी आकांक्षा. सध्या आपण निवडणुकीचा आढावा घेत आहोत, कारण सगळीकडे निवडणुकीची धामधूम, विधानसभेच्या निवडणुकीची धामधूम सुरू झालेली आहे आणि याच धामधुमीमध्ये मतदारांचा आवडता उमेदवार हा त्यांच्या मनातच राहून जातो आणि तोच आपण जाणून घेत आहोत. वाळवा इस्लामपूर मतदारसंघातील प्रत्येक गावोगावी जाऊन आपण तेथील मतदार ग्रामस्थांशी संवाद साधत आहोत. सध्या आपण आलेलो आहोत गौडवाडी या गावामध्ये आणि येथील मतदार ग्रामस्थांशी आपण संवाद साधून त्यांच्या भावना ज्या आहेत त्या जाणून घेणार आहोत. चला तर बघूया आपल्या या विशेष कार्यक्रमातून मी मतदार माझा उमेदवार. नमस्कार.
नमस्ते.
तुमचं नाव?
अधिक पांडुरंग चव्हाण, गौंडवाडी.
कशा पद्धतीने गावामध्ये विकासाची कामं केली जात आहेत?
गावातले काय गावातल्या ज्या सामान्य लोकांच्या अडचणी आहेत, जेणेकरून गावातले अंतर्गत रस्ते, सांडपाण्याची व्यवस्था. आता आमचं गाव नदीकाठाला वसलेलं आहे. यापूर्वी नदीकाठाला जाताना पानंद रस्ता नव्हता किंवा घाट नव्हता. तो घाट जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून आमच्या गावात जवळजवळ 1 कोटी रुपये खर्च करून तयार झालेला आहे. या गावात पूर्वी पाणी <clears throat> नदीकाठाला असल्या कारणानं पाणी पुरवठ्याची सोय नव्हती, फिल्टर व्यवस्था नव्हती. मग जलजीवन विकासाच्या मार्फत आमच्या गावात जवळजवळ 1.5 कोटीपर्यंत पाण्याचा पुरवठा झालेला आहे. परत अंतर्गत रस्ते, मग ते कॉन्क्रीटकरण असतील, डांबरीकरण असतील, या माध्यमातून जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून बरंच कोट्यवधी रुपये आमच्या गावाला आजपर्यंत आलेले आहेत.
मी असं ऐकलं होतं की जयंत दारिद्र्य निर्मूलन योजना अभियान जे आहे ते जयंत पाटील साहेबांकडून राबवण्यात आलं होतं. ते सध्या राबवण्यात आलं आहे की ते आधीपासून चालत आलेलं आहे आणि ते नक्की योजना काय आहे?
काय पूर्वी साहेब जवळजवळ 1990 सालापासून आमच्या इथं विधानसभा लढवतात आणि त्या सालापासून 7 टर्म त्यांनी आत्तापर्यंत त्यांचे इलेक्शन जिंकलेलं आहे. त्यांच्या आणि सुसंस्कृत, सुशिक्षित आणि उच्च शिक्षित असे आमचे आमदार साहेब आहेत. त्यांच्या माध्यमातून इथून बरेच कल्पना त्यांनी आणले. त्यातून त्यांनी आता पूर्वी राजाराम बापू ज्ञानप्रबोधिनीच्या मार्फत गावात बराच विकास केला. तुम्ही जसं आत्ता म्हणालात हां, इंडोमेंट ट्रस्टमार्फत त्यांनी विकास केला.
इंडोमेंट ट्रस्टमार्फत.
या गावातले दीनदया, गरीब, विधवा, अपंग अशा लोकांना त्यांच्या माध्यमातून त्यांनी जसा प्रयत्न करता येईल तसा चांगल्या पद्धतीने चांगला प्रयत्न केलेला आहे.
काय सांगाल तुम्ही त्या योजनेबद्दल?
ती योजना सर्वसामान्य तळागाळी माणसासाठी फार उपयोगाची आहे ती.
काय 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 पुरवलं जातं त्या योजनेत?
अपंगासाठी खुर्ची, पुन्हा सायकल, नेत्र चष्मा, डोळ्यांचं ऑपरेशन.
डोळ्यांचं
तुमचं नाव काय?
अशोक चव्हाण.
काय करता तुम्ही?
शेती.
आता सांगितल्याप्रमाणे तुमचं गाव जे आहे ते पाण्यालगत आहे आणि अवकाळी पावसाची जी भीती आहे ती शेतकऱ्यांना खूप असते, कारण यातून होणारं नुकसान हे मोठ्या प्रमाणात असतं शेतमालाचं. तर त्याची भरपाई मिळते का पाहणीनंतर तुम्हाला?
मिळते, मिळते.
आतापर्यंत मिळाली आहे?
मिळाल्या.
गावामध्ये काही समस्या आहेत तुम्हाला?
अडचणी आहेत की समस्या. आता पावसात पाणी साठतं या, ती शेतीचं पाणी बाहेर गेलं पाहिजे, त्यासाठी आता साहेबाचे प्रयत्न चालू आहेत, पण ते अजून एक 20% झाले, अजून 80% बाकी आहे.
बरं, त्यांच्याकडून या गोष्टींकडे लक्ष दिलं जातंय का?
दिलं जाते, दिलं जाते.
दिलं जातंय.
दिलं जाते.
नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. रघुनाथ पांडुरंग चव्हाण.
शेतकऱ्यांसाठी सध्याच्या सरकारकडून काही योजना दिल्या गेल्या होत्या, जसं की वीज बिल माफी असेल, पीक विमा असेल, तर ह्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचतायत का?
पोचलेत, पोचलेत, लाभार्थ्यापर्यंत पोचलेत, पोचलेत.
पोचले. एक शेतकरी म्हणून तुमची काय अपेक्षा आहे अजून? तुम्ही
हे ते आपल्या शेताला, आपल्या पिकाला योग्य दर मिळावा किंवा हमी भाव मिळावा. पुन्हा
जयंत पाटील, आता सध्या मी बघतेय की सगळीकडे साहेबांचं जास्त नाव घेतलं जात आहे तुमच्या भागामध्ये, कारण विकासाची कामं त्यांनी केली आहेत असं म्हणतात, पण इथे विरोधक सुद्धा आहेत, तर त्यांच्याकडून विरोधकांकडून कामं केली जातात का?
नाही, आमच्याकडे काहीसुद्धा विरोधकांना झालेलं नाही. आमच्याकडे नाही झाले, नाही झालेलं काम.
बरं, झालेलं नाही आहे. जयंत पाटील साहेबांनी कोणती विकासाची कामं केली आहेत?
आमच्या गावात साहेबांना विरोधच नाही, बाकी काही नाही, साहेबांना विरोधच नाही.
बरं, कोणच नाही, विरोधकाचच नाही आहे तुमच्या इथे.
नाही नाही नाही.
साहेबांकडून कोणती कामं केली गेली आहेत?
आम्हाला 2019 साली महापुरात मोठं योगदान साहेबांचं आहे. साहेब स्वतः पाण्यात शिरून बोटी पाठवून माणसं बाहेर काढून काही करून स्वतः जातीनं हजर राहिले होते.
बरं, नमस्कार आजोबा. नमस्कार. कुणी बोला. हां, नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. यशवंत चव्हाण.
शेतकऱ्यांसाठी हमी भाव जो आहे पिकाला मिळायला पाहिजे असं वारंवार शेतकऱ्यांकडून मांडलं जात आहे. त्याच पद्धतीने तुमच्या गावाच्या आजूबाजूच्या भागांमध्ये जे कारखाने आहेत याची संख्या जास्त आम्हाला दिसती, आढळून येते, तर त्या कारखान्यांचा उपयोग रोजगार निर्मितीसाठी होतोय का आणि तुमच्या ऊसाला योग्य दर मिळतोय का?
आता महागाच्या दृष्टीनं म्हटलं तर योग्य दर राहत नाही, तर दर वाढला पाहिजे तर शेतकरी सुखी राहील.
बर बर,
ह्या ऊसाचा दर वाढावा असं आमची अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे. बर, रोजगार निर्मितीसाठी कारखान्यांचा उपयोग केला जातोय का साहेबांकडून?
केला जातो आहे.
राजाराम बापू सहकारी कारखाना जो आहे तो तुमच्या गावाच्या भागांमध्ये येतोय, तर त्या कारखान्यामधून तुम्हाला काय अपेक्षा आहे? रोजगारी असेल, साखर असेल, उसाला दर असेल, अशा अजून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
नाही, आता कसं आहे म्हणजे कामगार संख्या थोडीशी कमी आहे, म्हणजे गावाच्या दृष्टिकोनातून वाढावी अपेक्षा आमची.
अशी अपेक्षा आहे तुमची. ओके, धन्यवाद. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. योगेश लोखंडे.
काय सांगाल तुम्ही, काय अपेक्षा आहे तुमची सध्याच्या सरकारकडून, कशा पद्धतीने त्यांनी अजून काम केलं पाहिजे असं वाटतंय का सरकार बदलल्यावर काम केलं जाईल?
सरकार बदलल्यावर काम केलं जाईल असं वाटतं.
काय अपेक्षा आहे तुमची, काय काम व्हायला पाहिजे तुमच्या गावाच्या परिसरामध्ये?
तरुणांना रोजगार पाहिजे, शेतीला चांगला भाव पाहिजे, ह्या अपेक्षा आहेत आमच्या.
गावामध्ये काही समस्या
गावामध्ये आत्ता तर चालूला काही समस्या नाहीत.
नाही? रस्ता, वीज असेल, पाणी असेल?
नाही, सगळे व्यवस्थित आहे.
आमचे मान्य
तुमच्यापाशी येतो, थांबा आम्ही.
या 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 सगळं.
जयंत पाटील साहेब यांच्यामार्फत आमच्या गावाला भरपूर विकास कामं झालेले आहेत.
होय होय.
झालेली आहे.
हां.
इतर मॅडम काय झाले माहिती आहे का, जी कामं झालीत ते साहेबांच्या माध्यमातून झालेले आहेत.
बर.
टोटली गावामध्ये जे विकास झाला ते साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे.
काम सर्व काम सर्व काम
आता जे सगळा विकास झाला का नाही आमच्या गोंडगावचा, ते जयंत पाटलामुळं सगळ्या आमच्या गावचा विकास झाला.
आणि
ते जयंत पाटील दूध संस्था असेल, वाचनालय असेल, कुठलं बी पतसंस्था असेल, सहकार संस्था, सगळं तिने आजपर्यंत दिलं. आमच्या ऊसबीस आता कारखाना झाल्यामुळं राजाराम बापूंनी ह्या आमच्या भागाचं नंदनवंदन झालेलं आहे.
तुमच्या भागामध्ये शेतकऱ्यांसाठी राजाराम बापू सहकारी कारखाना कशा पद्धतीने सहकार्य करतोय?
चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य करतं कारखाना, चांगल्या प्रकारे.
सहकार्य चांगलं मिळतंय, त्यांच्याकडून तुम्हाला काही सोयी मिळतात?
हा सगळ्या सोयी आम्हाला मिळते. ते करा खत मिळतं आहे, सगळं मिळतं आहे, सगळं काय असेल ते कुठल्या पाणी पुरवठा, पाणी योजना आता आम्हाला राबवली,
कुठली पाणी पुरवठा, आता पाणी आहे की नाही, पावसाची योजना.
ड्रेनेज
पाण्याची योजना राबवली तिने. आता ड्रेनेज काढलं, ते आता ड्रेनेज आणखी तिने 4-5 गावाला आमच्या उपयोगाला येणार आहे बरोबर परिसराला, आणि आमच्या भागात सगळं नंदनवंदन होईल.
नमस्कार, बोला, काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीने शेतकऱ्यांसाठी मदत पुरवली जाते?
नमस्कार. आमच्या गावासाठी शेतकऱ्यासाठी पाण्याची ड्रेनेज व्यवस्था, सांडपाणी व्यवस्था, नळपाणी व्यवस्था साहेबांच्या माध्यमातूनच पूर्ण केलेले झालेले.
झालेली आहे पूर्ण. बंद गटार योजना तुमच्या गावापर्यंत पोहोचली आहे का?
नाही नाही नाही.
अजून पोहोचली नाही आहे. काय सांगाल त्या बाबतीत?
बंद गटार योजना झाली तर गावासाठी चांगला विकास आहे. आता निवडणूक पार्टी आल्यानंतर होणार हो, अशी आमची अपेक्षा आहे.
बंद गटार योजना, बंद गटार व्यवस्था.
अपेक्षा आहे असं काम होईल असं वाटतं तुम्हाला?
आपलं असं काम होईल.
नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. तानाजी साळुंके.
सध्या आपण बघतोय सगळीकडे महाराष्ट्रात जे राजकारण सुरू आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे, काय सांगाल?
काय नाही, राष्ट्रवादी शरद पवाराची पार्टी, महाविकास आघाडी गाडी 100%.
महाविकास आघाडी येईल असं वाटतंय तुम्हाला? पण ते आल्यावर कामं तुमची होतील का? गावामध्ये विकास होईल का?
100% आमचे कामं होतील, विकास होईल. आजपर्यंत तिनेच विकास केला आहे साहेबांनी. इथनं पुढं नाही, काही काम झालेलं नाही, काय नाही.
सध्याच्या सरकारकडून केलं जातंय का काही काम? तुम्हाला मदत मिळते का? पुराच्या वेळी असेल, अवकाळी पावसा
पुराच्या वेळेला काही मदत मिळाली नाही, निधी कुठलीच मदत नाही, साहेबांनीच दिलेलं आहे.
कुठलाच निधी आलेला नाहीये तुमच्या गावापर्यंत. अजून कोण? नमस्कार,
नमस्कार.
तुमचं नाव?
सुभाष चव्हाण.
काय सांगाल तुम्ही वाळवा इस्लामपूर मतदारसंघाकडे तुम्ही कशा पद्धतीने बघताय? काय होईल असं वाटतंय तुम्हाला या विधानसभेच्या निवडणुकीत?
राष्ट्रवादी पार्टी आमची येणार.
येणार.
शरद पवार चंद्रगट.
पण मग आत्ताच्या सरकारकडून तुम्हाला कशा पद्धतीने काम किंवा मदत आहे ती मिळतेय?
काय मदत आलीच नाही आता चालू सरकार.
आलीच नाहीये. मग आतापर्यंत गावाचा विकास 10 ते 20 वर्षामध्ये कसा झालाय?
साहेबाच्या माध्यमातून झालेलं आहे.
त्यांच्याकडूनच झालाय.
साहेबांच्या माध्यमातून.
अजून काय अपेक्षा आहे तुमची?
होतून पुढं होणार की.
होणार असं वाटतंय तुम्हाला?
हो, होणार होणार.
ओके.
नमस्कार.
तुमचं नाव?
तिथलं पाणी
जारेंद्र शामराव चव्हाण.
काय सांगाल, तुम्हाला गावकऱ्यांना काय समस्या आहेत सध्या आणि सध्याच्या सरकारकडून त्या पूर्ण केल्या जातील का सरकार बदलल्यावर पूर्ण होतील?
सरकार बदलल्यावर पूर्ण होतील.
काय समस्या आहेत तुम्हाला?
आता समस्या म्हणजे आमच्या शेतीतल्या पाण्याचं ड्रेनेज फक्त. आता गेले 5 महिने आमच्या शेतीत पाणी आहे, अजून बाहेर नाही आहे. म्हणजे ज्या जून महिन्यापासून जे रानात पाणी आमचे आहे ते अजून काही पाणी बाहेर पडलेलं नाही.
मग आत्ताच्या आमदारांकडून त्या गोष्टीकडे लक्ष दिलं जातंय का?
जाते.
आमदाराकडून दिलं जाते.
जाते, दिले जाते.
आमदारांकडून दिलं जातंय.
निधी अपुरा पडतो ना.
निधी अपुरा पडला जातोय.
मग काय सांगाल, काय अपेक्षा आहे तुमच्या?
आमच्या अपेक्षा एवढंच की आमच्या शेतीतलं पाणी बाहेर पडावं.
तेवढीच अपेक्षा आहे तुमची. ठीक आहे. तुमच्या सर्वांसाठीचा हा प्रश्न आहे, जर आपल्या जनतेतून मुख्यमंत्री निवडायची संधी दिली तर कोणत्या उमेदवाराला तुम्ही विकासासाठी संधी द्याल आणि पाठिंबा द्याल?
जयंत पाटील.
जयंत पाटील साहेब.
जयंत पाटील साहेबांसाठी.
जयंत पाटील साहेब. जयंत पाटील साहेब.
जयंत पाटील साहेब.
जयंत पाटील साहेब.
साहेबांना मुख्यमंत्री करावा असं आमची अपेक्षा आहे.
जयंत पाटील साहेब.
आमच्या गावची अपेक्षा आहे आणि सगळ्या राज्याची अपेक्षा आहे.
तेच अपेक्षा आहे साहेब.
आमच्या गावाची सर्व अपेक्षा आहे की जयंत पाटील साहेबांना मुख्यमंत्रीपद मिळावं.
मग काय होईल असं वाटतं तुम्हाला? यंदा कमळ फुलणार की तुतारी वाजणार?
तुतारी वाजणार मॅडम, तुतारी वाजणार, तुतारी वाजणार.
धन्यवाद. आपण आलो होतो गौंडवाडी या गावामध्ये, जे की वाळवा इस्लामपूर मतदारसंघातील एक गाव आहे आणि आता आपण जाणार आहोत पुढच्या गावी. तोपर्यंत असंच बघत राहा sangli 10 news आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.